नमस्कार, आता मी गेवराई तालुक्यातील धारवंटा या गावामध्ये आहे आणि आपण इकडे पाठीमागे जर बघितलं तर या शेतकऱ्याची शेती पूर्ण वाहून गेलेली आहे. तुम्हाला फक्त ऊस दिसत असेल, ऊस फक्त वाहून गेलेला नाहीये, ऊसाबरोबर शेतातली माती सुद्धा वाहून गेली आहे आणि फक्त वाळू शिल्लक राहिलेली आहे, खडे शिल्लक राहिलेले आहेत. आता या शेतकऱ्याने नेमकं खायचं काय आणि त्याचं पुढचं आयुष्य जगायचं कसं, कारण याच एकर दोन एकरवरती शेतकरी आपलं जीवन भाग जगत असतो आणि ती शेती आता वाहून गेलेली आहे. या वर्षभराचा खर्च पूर्ण त्याच्या डोक्यावर असताना, कर्ज डोक्यावर असताना हा ऊस सुद्धा इथं आपल्याला राहणार हे संपूर्ण झोपलेला दिसतोय. आता हा ऊस पूर्ण वायाला गेलेला आहे, याबरोबर शेती सुद्धा वायाला गेलेली. नेमकं ह्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यामुळं सरकारने लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि पुन्हा एकदा या शेतकऱ्यांना उभा राहता यावं, पुन्हा या संकटाला तोंड देऊन झुंजता यावं, लढता यावं आणि पुन्हा या काळ्या आईमध्ये पिकवण्यासाठी त्यांना बळ मिळावं, यासाठी सरकारने भरीव अशी त्यांना मदत करावी आणि आपला शेतकरी वाचवावा. या ठिकाणी जर आपण बघितलं, ऊस तर वायाला गेलाय, फक्त ही शेती वायाला गेली नाही.
खड्डा असून.
इकडं पुढं जर आपण बघितलं तर ही सरकी जर बघितली आपण पुढची, आपण बघू शकता हे कापूस शेती आहे. आता मला इथून पलीकडे यायचंय, त्या खड्ड्यामध्ये पाणी किती आहे ते मला हे माहित नाही, परंतु मी आता हळूच इथून येतो थोडंसं आणि चप्पल राहिली राहू द्या, ठीक आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं पुढची शेती ही सगळी पाण्यामध्ये गेलेली आहे.
हं, या.
प्रचंड नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि हे सगळं नुकसान अतिवृष्टीमुळं आणि या पूर परिस्थितीमुळे झालेलं आहे. आता या सिंदफणा काठावर असलेल्या सर्व शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरात लवकर करायला पाहिजे.
जा थोडं पुढं.
आणि एवढंच नाही, फक्त शेती, आता हा जो कापूस आहे ही सगळी शेती वायाला तर गेली, कापूस वायाला गेलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एकरवरती हेक्टरवरती सरकार जाहीर करेल, पण हे सगळं वायाला गेलेलं पीक काय? या पिकाचं जे काही मोबदला येणार होता एकरामध्ये लाख रुपये, पन्नास हजार रुपये जे काही येणार होतं ते सगळं गेलेलं आहे. याबरोबरच सगळी शेती वायाला गेलेली आहे, या शेतीवरची माती सगळी वाहून गेलेली आहे. आता ही उपजाऊ शेती ही परत शेतामध्ये या धान्य उगल की नाही, ही उगवण क्षमता त्या शेतीमध्ये राहील की नाही हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे या शेतीतली जी माती वाहून गेली त्याचं नेमकं करायचं काय, त्यासाठी सरकार काही वेगळं करणार आहे का? याबरोबर पिकं वाहून गेले त्या पिकासाठी काही करणार आहेत का? इकडं पलीकडे जर आपण बघितलं, सरकारने एकीकडे विहिरी दिल्यात, चार लाख पाच लाख रुपये निधी देऊन जे ज्या काही विहिरी दिल्यात त्या विहिरीला एकतर पंधरा लाख रुपये खर्च येतो, कारण हे नदीकाठचे गावं आहेत. एक विहीर खोदायची म्हणलं तर या ठिकाणी खोदकाम करून बांधकाम करायचं असेल तर पंधरा लाख रुपये बारा लाख रुपये लागतात, कारण बुडापासून बांधत आणावं लागती. सात सात आठ आठ परस विहिरी ह्या बांधलेल्या आहेत आणि विहिरी पूर्ण भुईसपाट झाल्यात. आता ह्या ज्या काही विहिरी आहेत शेतकऱ्यांच्या या विहिरी परत सरकार त्यांना देणार आहे का? पुन्हा त्यांना अनुदान देऊन आता जे काही नुकसान झालं त्याचं भरपाई देणार आहे का? सरकारने पाठीमागं सौर पंप जे आणले होते, एका एका सौर पंपला चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये भरून शेतकऱ्यांनी जे सौर पंप उभा केले होते, शेतीला पाणी द्यायच्या आधीच ते सौर पंप वाहून गेलेले आहेत. त्या सौर पंपाचं नेमकं आता करायचं काय? सरकारने दिलेल्या निधीतून सौर पंप आला, परंतु शेतकऱ्याचे पन्नास हजार त्यात गेलेले आहेत. याबरोबर सरकारने शेतकऱ्यांना ठिबक योजना दिली, शेतकऱ्यांनी ठिबक घेतले, त्यासाठी सुद्धा लाख लाख रुपये घालून आपल्या शेतामध्ये ठिबक केलं. आज ते ठिबक सुद्धा सगळं वाहून गेलेलं आहे. नेमकं सरकार आता शेतकऱ्याला फक्त शेतीची मदत करणार आहे, पिकाची मदत करणार आहे का? सरकार शेतकऱ्याचं जे सरसकट सगळं वाहून गेलं आहे, प्रत्येक गोष्टीचा विचार करून सरकारने भरपूर भरपूर अशी मदत करणं अपेक्षित आहे. कारण सरकारने या ठिकाणी जर लक्ष घातलं तर शेतकऱ्याची शेती तर वाहून गेलीच, पीक वाहून गेलंय, शेतीसाठी लागणारे सौर पंप असतील, वीज क कनेक्शन असतील किंवा अजून त्यात मोटर पंप असतील, अजून याबरोबर ठिबक असेल, पाईपलाईन असेल, हे सगळंचे सगळं वाहून गेलेलं आहे. एवढंच नव्हे, शेतकऱ्याकडचे गुरंढोरं सुद्धा वाहून गेलेले आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचवा. इकडे पलीकडे जे घर बघताय आपण, ते संपूर्ण घर पाण्यामध्ये गेलं. त्या घरामध्ये जे काही अन्नधान्य आहे, त्यांचं धान्य ते सगळं पाण्यामध्ये वाहून गेलं. त्या शेतकऱ्याच्या म्हशी वाहून गेल्यात, त्या शेतकऱ्याच्या शेळ्या सुद्धा वाहून गेल्यात. ही परिस्थिती सध्या धारवंटा या गावामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर धारवंटा या गावाची का या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि सरसकट शेतकऱ्यांना भरपूर अशी मदत करणं अपेक्षित आहे. तरच शेतकरी वाचेल आणि शेतकरी वाचला तरच आपला देश वाचेल. धन्यवाद.